नाश्त्यासाठी अतिशय रुचकर प्रकार आहे तो म्हणजे शेवाईचा उपमा. हा उपमा झटपट बनवून तयार होतो आणि कमीत कमी साहित्यात मॅगी वगैरे बनवून खाण्यापेक्षा हा मस्त पर्याय आहे. तुम्हाला पोहे आवडतात का उपमा हे कमेंट करून नक्की कळवा. नमस्ते, मी कल्पना. आपल्या ह्या नवीन स्वयंपाकघरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा. माझ्या सुनेच्या सहकार्यामुळे आणि पाठिंब्यामुळे मी आज वयाच्या 65व्या वर्षी हे चॅनल चालू केलं आहे. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असा सदैव पाठीस राहू द्या. तर आज आपण बघणार आहे शेवाईचा उपमा. त्यासाठी मी थोडं 1 चमचा तेल टाकणार आहे, भाजून घेणार आहे. हा शेवाईचा उपमा खूप छान बनतो, खायला चांगला लागतो आणि पौष्टिक आहे. आता ह्या चांगल्या तांबूस रंगावर परतून घेतलेल्या आहेत. असा तांबूस रंग येऊसपर्यंत परतायचा. आता आपण ह्या शेवया काढून घेऊ. आता ह्या शेवया चांगल्या भाजून आपण एक बाजूला ठेवल्या. आपण टाकणार ज्यात आता आपण टाकणार 1 चमचा तेल. आता जर तेल तापलं आपण घालणार याच्यात मोहरी, जिरे आणि खूप लसूण. ह्या लसणामुळं खूप छान लागतं. लसूण तांबूस रंगावर झालं की आपण कढीपत्ता, मिरची, थोडासा हिंग. तुम्ही आवडीप्रमाणे याच्यात भाज्या पण नुसत्या लसणाची छान लागते. आता शेवटी आपण घालणार आहे कांदा. आता हा कांदाही चांगला परतून घ्यायचा. आता इथं आपला चांगला कांदा परतून झालेला आहे. आपण आता शेवटी टाकणार आहे ह्याच्यात हळद. ही हळद एकसारखं लावून घेतली की आपण टाकणार त्यात गरम पाणी. 1 वाटी जर तुम्ही शेवया घेतल्या असेल तर त्याला 1 वाटी पाणी घ्या, म्हणजे ते प्रमाण बरोबर होतं. आणि तुम्हाला जर ह्याच्यात पौष्टिक वाढवण्यासाठी जर टाकणार असेल तर मूगडाळ किंवा उडदाची डाळ भिजून टाका किंवा कांद्याबरोबर तळून घ्या, खूप छान लागते ते पण. आता इथं चांगली पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्याच्यात आपण टाकणार आहे मीठ. आता शेवया टाकणार आहे आपण. आता एक 5 मिनिटात शिजतात, एक 5च मिनटं लागतात हे शिजायला. तर आपला हा शेवायचा उपमा तयार होईल. झाकण न ठेवता शिजवायचं आहे, कारण ते आपण तेलामध्ये चांगल्या परतून घेतल्यात ना, पटकन शिजतात. आता ह्या शेवयातलं पाणी आटत आलेलं आहे, त्याच्यात आम्ही शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. शेंगदाण्याचं कूट तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला आवडला टाका, नाही आवडला नका टाकू. अशाही छान लागतात लसणाची फोडणी. आणि शेवटी टाकणार आहे कोथिंबीर.
आता इथं आपला शेवायचा उपमा करून तयार झालेला आहे. तुम्ही जर ह्याच्यात लिंबू पिळूनही खाऊ शकता किंवा थोडं दही टाकूनही खाऊ शकता. तुम्हाला जर हा शेवायचा उपमा आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.